मराठा आरक्षणासाठी मुंबईतील आझाद मैदानात सुरू असलेल्या आंदोलनावरती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत सरकारची जी काही आपली भूमिका आहे ती त्यांनी स्पष्ट केली. मराठा समाजाच्या विविध मागण्यांबाबत सरकार हे कायम सकारात्मक असून लोकशाहीच्या मार्गाने जर कुठल्या प्रकारे आंदोलन सुरू असेल तर त्या आंदोलन किंवा ते चालणाऱ्या आंदोलनाला आपला पूर्ण सहकार्य आहे किंवा ते करण्यात येईल असं देखील मुख्यमंत्री devendra fadnavis सांगितले. तसंच महाविकास आघाडीवरती देखील त्यांनी जोरदारपणे आगपाखड केली किंवा टीका देखील केली. आंदोलनावरून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न हा कोणीही करू नये असा इशाराच त्यांनी विरोधी पक्षांना दिलाय. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की मराठा आरक्षणाबाबत आम्ही कायम सकारात्मक आहोत. सर्व समाजाला समान वागणूक दिली जात आहे. लोकशाही पद्धतीने आंदोलन चालत असेल तर त्याला कुठल्याही प्रकारे मनाई करण्यात येणार नाही. सरकारच्या वतीनं त्यांना एक सहकार्य केले जात आहे. आंदोलकही सहकार्य करत आहेत. मात्र वाहतूक कोंडी झाली हे नक्की आहे. काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने वागतात. अंशांकडे लक्ष द्या. त्यांनी manoj jarange patil यांनाही आंदोलकांना सहकार्य करण्याचं आवाहन करून तसं ते म्हटलेले आहे. पत्रकार परिषदेत फडणवीस यांनी आंदोलनाबाबत मार्ग काढण्यासाठी सरकार एक प्रयत्नशील असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. manoj jarange patil यांनी आंदोलनासाठी पुन्हा एकदा परवानगीसाठी अर्ज केला आणि त्या अर्जाला देखील कायद्याच्या चौकटीत राहून प्रशासन निर्णय घेणार आहे असं देखील त्यांनी त्यावेळी सांगितलं. आणि त्यानंतर पोलिसांनी पुन्हा एकदा एक दिवसाची आंदोलनासाठीची एक जी काय आहे ती मुदत वाढ दिलेली आहे. त्याचबरोबर आंदोलनाच्या बाबतीतही मार्ग काढण्याचा सरकारचा सकारात्मक प्रयत्न आहे आणि त्यानंतरच पोलिसांनी ती परवानगी दिली गेलेली आहे. त्यानंतर कायदेशीर मार्ग हा काढावा लागेल ह्या सगळ्या काही आरक्षणासंदर्भातील प्रश्नांसंदर्भात असं देखील ते म्हणाले. आम्ही एक मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन केली आहे आणि त्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या संपर्कात आहोत, त्यातूनच ठोस मार्ग काढण्याचा प्रयत्न हा सरकारचा आहे असं देखील फडणवीस यांनी सांगितले. त्याचबरोबर दोन समाजांना एकमेकांसमोर उभे राहून देणार नाही असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला आहे. म्हणजेच राज्यात मराठा आणि ओबीसी समाज आहे त्यांच्यात कुठल्याही प्रकारे वाद होऊ देणार नाही याची काळजी घेऊ असं देखील सरकारने किंवा फडणवीसांनी म्हटलंय. दोन समाज हा एकमेकांसमोर उभे राहिले तरी अशी परिस्थिती व्हायला नको, त्यामुळे दोन्ही समाजाला न्याय द्यावा लागेल. आम्ही जेवढा न्याय मराठा समाजाला दिला तेवढाच न्याय हा कोणत्याही सरकारने दिलेला नाही. मराठा समाजाबद्दल आम्ही सकारात्मक आहोत, या समाजाच्या पाठीशी आम्ही कायम आहोत. असंच काही लोक जाणीवपूर्वक भडकवण्याचा प्रयत्न करत असून या आंदोलन आंदोलनाला चिथावणीखोर करण्याचा काही विरोधकांचा काही प्रयत्न आहे का, असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. तसंच आंदोलनावरून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर फडणवीसांनी या यांनी शांततेच्या मार्गाने आंदोलन करण्याचे आवाहन केले आहे. तसंच राजकीय पोळी भाजू नका तर तोंड भाजेल, असं देखील त्यांनी म्हटलंय. उच्च न्यायालयाने ज्या निर्देश दिलेले आहेत ते घालून दिलेल्या निर्देशानुसार प्रशासन काम करत आहे, त्यामुळे आमच्यावरही काही बंधनं आहेत, असं सांगत ते म्हणाले की शासनाची भूमिका ही सहकार्याची आहे आणि चर्चेतून मार्ग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे यापूर्वी दहा टक्के आरक्षण दिल्याचे त्यांनी सांगत आंदोलकांनी अभ्यास करून मागणी करावी, असं देखील त्यांनी म्हटले. मराठा आंदोलनाचे जे नेते आहेत manoj jarange patil यांनी आज सा सायंकाळी सात वाजता पत्रकार परिषद घेण्याची घोषणा केली आणि त्यानंतर त्यांनी या घोषणेतून सरकारकडे कायमस्वरूपी उपोषण करण्याची मागणी जी आहे ती केलेली आहे आणि त्याला आता सरकार कशा पद्धतीने पाहतं ते पा पाहावं लागेल. त्याचबरोबर जी काही मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी एक मंत्रिमंडळाची उपसमिती आहे ती नियुक्त केली आहे. त्या मंत्रिमंडळाची उपसमिती जलसंपदा मंत्री radhakrushn vikhe patil यांच्या अध्यक्षतेखाली आहे आणि त्यामधील radhakrushn vikhe patil आणि जे काही मंत्रिमंडळ उपसमितीचे जे सदस्य आहेत ते सदस्य हे आता manoj jarange patil यांना भेटणार आहेत. शिर्डीवरून जे काही आहे ते radhakrushn vikhe patil हे मुंबईकडे रवाना झालेले आहेत आणि ते कदाचित मुंबईला पोहोचले देखील असतील. तर ते आता मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सूचनेनुसार हे manoj jarange patil यांना भेटणार आहेत. त्यांच्या मागण्या नेमकी काय आहेत त्या समजून घेणार आहेत आणि त्या मागण्यांवरती विचार करून चर्चा करून त्या सोडवण्याचा त्यांचा एक प्रयत्न हा असणार आहे. दरम्यानच्या काळात जे काही मराठा आंदोलक आहेत ते मुं लाखोंच्या संख्येने आजही म मुंबईमध्ये तळ ठोकून आहेत आणि अशाच प्रकारे जर सरकारकडून यापुढे जर सहकार्याची भावना असेल तर मराठा आरक्षण हे अजूनही पुढे जाईल आणि त्यानंतर ज्या सरकारच्या ज्या काही मागण्या आहेत manoj jarange patil यांच्या त्या सरकार देखील सोडविल असंच काहीसं चित्र यामधून काहीतरी दिसतं आहे. त्याचबरोबर पाहिलं दरम्यानच्या काळामध्ये ओबीसी नेते असलेले हरिभाऊ राठोड यांनी म्हटलं आहे की आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मुख्यमंत्री हे शरद पवार होते त्यावेळेला त्यावेळी त्यांनी आपली मदत घेतली आणि त्यानंतर आपण आरक्षण हे दिलेलं होतं. त्याच प्रकारे मराठा समाजाला देखील आरक्षण देता येऊ शकतं. तर दुसरीकडे एक घटनातज्ञ आहेत उल्हासजी बापट, त्यांनी देखील म्हटलं आहे की manoj jarange patil यांनी ज्या काही मराठा समाजाच्या मागण्या केलेल्या आहेत आरक्षणासंदर्भात त्या कायदेशीररित्या सकारात्मक आहेत आणि त्यामुळे मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारला आता काहीच हरकत नाही असं देखील त्यांचं म्हणणं आहे. परंतु यामध्ये राजकीय मानसिकता ही सर्वच राजकीय पक्षांची असावी, नेत्यांची असावी असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता सरकार हे मराठा समाजाला खरोखरच कायद्याच्या चौकटीत कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण देणार का आणि manoj jarange patil यांनी ज्या काही मागण्या केल्यात त्या मागण्या मान्य करणार का हे देखील पाहावं लागणार आहे. तुर्तास तरी धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.